रूपाचा अभंग आहे. परमेश्वराचं रूप, रूपाचा ध्यानाचा अभंग झाल्याशिवाय भजनच होत नाही. पांडुरंगाने आपला पांडुरंग अठ्ठावीस युगा विटेवर उभा आहे. चार वेद, सहा शास्त्रे आणि अठरा पुराणे अशी अठ्ठावीस युग, ज्याला युगाचा पत्ता लागत नाही, ठाऊक नाहीत अशी युग, काही काही ठिकाणी असं वर्णन आहे. पांडुरंग उभा विटेवर आहे. ज्या विटेवर उभा आहे पांडुरंग, त्या विटेला सुद्धा सहा बाजू आहेत. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, माया हे षडविकार त्या विटेखाली गाडून पांडुरंग उभा राहिला. पांडुरंग सांगतोय, जो भक्त माझ्याकडे वाकून आला, लीन झाला, त्याच्या हाकेला देव धावला. जसे आमचे समीर परब लीनतेने एवढा मोठा असून सुद्धा त्यांचे पाय जमिनीवर आहेत. भजनाची परंपरा याच्यावरती प्रेम करतात. निश्चिंत श्रद्धा त्या देवावर, गणपतीवर आहे. आणि गणपती गजानन त्यांच्या नवसाक धावलो, म्हणून देव भावाचा भुकेला. हा ना रे, आम्ही ह्याचे भुकेलेले. विजय मयेकर आणि मोरेश्वर मसूरकर या माऊलींकडनं पकवाजवादक आमचे तुषार लोट माझ्या का यांच्यासाठी पाचशे एक रुपयाचे बक्षीस त्यांनी दिलेलं. जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. सुंदर तुषार, क्या बात आहे. तुका मिळाले ते माका, माका मिळाले ते समानच होते रे, त्याच्यात विशेष काय नाही.
गीता परब कॅटरर समीर परब यांच्याकडून.
ह्या मी कशाक म्हणलं की ह्यांका पॉईंट गावाचो, ह्या पॉईंटवरती बोलतले होय की ना, म्हणून तर बोलतोय आम्ही. इच्छापूर्ती मग कसा काय इच्छापूर्ती गणेश ज्यांचं निवास आहे, चिंतामणी निवास, ते मालक सन्मान्य समीर परब या माऊलीकडनं पाचशे एक रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. हा, राकेश हळदणकर या माऊलीकडनं साईबाबांचं गाणं म्हणावं म्हणून या ठिकाणी एकशे एकावन्न रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा. साईबाबाचं गाणं दोन ओळी त्यांना पाहिजेत, काळे दोन मध्ये चला. मी निघालो तुम्ही येता का, माझ्या साईना भेटाया तुम्ही येता का.
सर्व भुलून साईनाथान ये म्हणाला पालखी घेऊन, दिली त्याने आज्ञा मला. हे सद्गुरु साईनाथ महाराज की रूपाचा भंग आहे. म्हणून देवभावाचा केला गणपती. मी असे बघितलेले आहेत लोक बुवा, बुवांना सुद्धा माहिती आहे. आपण भाग्यवान आहोत, या कोकणामध्ये आपला जन्म झाला, ज्या ठिकाणी भजन पूजन दशावतार कला मनापासून जोपासल्या जातात, देवावर श्रद्धा ठेवली जाते. ज्याचा घर गरीबा, जो गरीबा ज्याचा घर सुद्धा नळ्याचा, साध्या गरीब घराचा शेतकरी सुद्धा दहा दिवस गणपती घरात ठेवता, त्याची सेवा करता. किती श्रद्धाळू माणसं आहेत बघा कोकणात. म्हणून कोकणावर देवांची कृपा आहे. कधी अत्याचार, भूकंप, संकटा कोकणावर येत नाही. का? श्रद्धाळू माणूस आहे, सेवा करणारा माणूस आहे. म्हणून त्या गणपतीची कृपा आपल्या कोकणावर आहे. खाऊन पिऊन आम्ही सुखी आहोत, आहेत की ना हो? गरीब माणूस, गरीबातलो गरीब दहा दिवस गणपती ठेवता. आणि जो अब्जोपती, अब्जोपती पैसे मोजूक त्याका मसनी लागतात, तो माणूस दीड दिवसात पोचवता. म्हणजे का वेळे मुकून जाऊ नये. पण आज आपण गरीब असलो ना, किती आनंदी आनंद. या झोपडीत माझ्या भूमीवरी पडावे, तारांकडे पहावे. उद्याचा टेन्शन नाही, देवाक काळजी. बरोबर बुवा? काय झाला? हात तरी मिळू काय आला वा चला मग काय आला, खरूच झाली हा? काय मी हात का मिळवतोय? हसत खेळत बारी करायची बुवा, आपण रागात नको, रागात हसा हसा बघूया. मग कोण वाटे म्हणजे कोण मेलेला असला तरी थंय जाऊन हसायचा आणि मार खायचा. जो हसतमुखी तो सदा सुखी. टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन देवाक. उद्याचा विषय देवाक काळजी. ह्या कायमचा टेन्शन बघा.
अरे काय घेऊन बसलं त्याचा, उद्याचा कोणी बघणार ना. आजचा दिवस आनंदात घालवा बुवा, देवावर भरोसा ठेवा. आपली ग्रामदेवता, आपली कुलदेवता ह्याला कधी आयुष्यात विसरू नका. आणि आपल्या जन्मदात्या आई वडिलांची सेवा करा, भगवंत कधी कमी पडू देणार नाही. म्हणून आज जन्मदाते आई वडील समीर आमचे परब, त्यांचा मुलगा त्यांच्यासाठी नवस बोलले आणि तो नवसाक पावलो गणपती आणि घरात गणपती येलो, दुसरो गणपती येलो. बरोबर ना समीर भाऊ? खरं ते होय? हा बघ, दुसरो गणपती येलो, मग गणपतीच गणपती. आता थांबात नको तुम्ही. मी काय सांगतोय परब साहेब, जेवढे जेवढे हिंदू आहेत, जेवढे जेवढे मराठी आहेत, जा युट्यूबला गेला तरी चालेल, या मुद्दाम बोलतोय मी, आपला धर्म वाढवला पाहिजे. ते किती महागाई असू दे, उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, गरमी असू दे, हयगय करायचा ना. ज्यांका समाजला ते हसतो, त्यांच्याकडे काहीतरी बाबा करू शकतात असं काहीतरी ह्या ते खुशीतच. ज्यांचं नावेला जात ते काय माझं विलाज नाही. पण आपला धर्म वाढला पाहिजे. जर इतर धर्मामध्ये चार चार लग्न, पंधरा पंधरा मुलं होतात, त्यांचा धर्म वाढत जातो. आपली लोक लोकसंख्या कमी करायची नाही. बरोबर असेल तर टाळ्या वाजवा. हिंदू धर्म जर टिकला तर आपला भारत देश टिकणार आहे. आपला धर्म टिकला पाहिजे तरच आपलं राष्ट्र टिकणार आहे. म्हणून आईवडिलांची सेवा करा, परमेश्वर तुमच्या दारात शंभर टक्के येणार. एवढंच सांगतो आणि रूपाचा अभंग घेतो. प्रथमच रूपावली तयार केली आहे, कंपोज केली आहे, मी कंपोज केली आहे बुवा, मी प्रयत्न करतो, बघू, सांभाळून घ्या लोके बुवा. हा या या, अरे वा वा बाबू इकडे कैलासवासी नीरज गावडे मित्र परिवार यांच्याकडून एक गाणं तयार करून म्हणा दोस्तीवर, क्या बात आहे. पाचशे एक रुपयाचं बक्षीस त्याने दिलेलं आहे, शंभर टक्के. दुखडवायला उंबऱ्यासारखा दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवन भर तुझी, वाट चुकणार नाही जीवन भर, वाट चुकणार नाही जीवन भर तुझी, वाट चुकणार नाही जीवन भर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर यारशासारखा. सन्माननीय कैलासवासी नीरज गावडे मित्र परिवार या माऊलींसाठी एकदा टाळ्या वाजवा. पाचशे एक रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ठीक आहे. देखो निया तुझ्या रूपाचा, देखो निया तुझ्या रूपाचा आकार, देखो निया तुझ्या रूपाचा आकार.
उभा कटी कर ठेवोनी, उभा कटी कर ठेवोनिया, ठेवोनिया. होय समाधान, होय वाटते चरण न सोडावे, वाटते चरण न सोडावे, न सोडावे. आ होय मुखी गातो गीत वाजवितो टाळी, गातो धनी सागा सागा मप गमरी धनी सागा मरी धनी सागरी धनी नि धनी पद म प नि द प द म प ग म प म ग म रे धनी सा धनी सा प म धनी सा धनी सा. मुखी गातो गीत वाजवितो टाळी, नाथ सोडाउनी प्रेम सुख, नाथ सोडाउनी प्रेम सुख, प्रेम सुख.
तुका म्हणे माझा, तुका म्हणे केले तुझ्या नामा पुढे, तुझ्या नामा पुढे, तुझ्या नामा पुढे, तुझ्या नामा पुढे, तुझ्या नामा हे सुरानो चंद्रभा. तुका म्हणे केले तुझ्या नामा पुढे, पुढे चित्त हे बापुढे सकळी. हा बा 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 बा. चित्त हे बापुढे सकळीक सकळीक होय समाधान, होय समाधान, होय समाधान, होय समाधान. सन्माननीय श्रीमान सुप्रसिद्ध भजनकार आमचे परममित्र परमश्री रवी कदमबुवा या ठिकाणी आलेले आहेत. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. त्यांना माझी विनंती आहे, सन्मानाची खुर्ची या स्टेजवर ठेवलेली आहे, त्यांनी कृपा करून या खुर्चीवर बसावं. त्याचप्रमाणे सुप्रसिद्ध भजन सम्राट आमची गुरुमाऊली श्रीमान सुंदर आचरेकर बुवा सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या.